हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. या 12 एप्रिल वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये 15व्या तिथीला पौर्णिमा तिथी साजरी केली जाते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमा ही खूप महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानांचा जन्म झाला होता. सूर्योदयापासून हनुमानांचा जन्म झाल्यामुळे या दिवशी हनुमानांचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र सुद्धा साजरी केली जाते. त्यामुळे चैत्र पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पृथ्वीवरती लक्ष्मी तत्व, हनुमान तत्व हे इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. त्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान तुम्हाला आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. 12 वाजण्याच्या आधी तुम्हाला या झाडाचं एक पान आणायचं आहे, तर ते आपल्या घरामध्ये तुम्हाला घेऊन यायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, मुलांची पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा इतर शारीरिक मानसिक जे काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये इच्छा असतात आणि आपण आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी कष्ट मेहनत करत असतो, पण कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपली कोणतीही इच्छाही पूर्ण होत नाही, आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. आणि म्हणूनच या दिवशी आपण जर हा उपाय केला तर आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करा. उद्या चैत्र पौर्णिमेला म्हणजेच हनुमान जयंतीला आवर्जून करा. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं सांगितली जातात, त्याच्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो.
तर या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशिष्ट तिथींवरती आपण या झाडाच्या संबंधित काही उपाय करतो तेव्हा ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. तसेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. तर या पिंपळाच्या झाडात साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असते आणि इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड हे शेकडो वर्ष जगतं. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी आपलं त्याला स्वरूप म्हटलं आहे आणि या दिवशी आपण या झाडाच्या संबंधित काही उपाय जर केले तर लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. तर या पिंपळ वृक्षाच्या संबंधित अनेक विविध देवतांचा निवासस्थान असतं असं म्हटलं जातं. तर त्यामुळे या झाडाच्या संबंधित उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि हे उपाय करण्यासाठी आपल्याला चैत्र पौर्णिमेला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा गंगाजल, लाल चंदन आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि तुम्हाला 2 अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही दिवा सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर थोड्याशा पिवळं अक्षदा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत, म्हणजेच तांदूळ तुम्हाला थोडेसे पिवळे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला अगरबत्ती आणि दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करून अक्षदा ज्या आहेत तर त्या पिवळ्या रंगाच्या ज्या आपण केलेल्या होत्या तर त्या अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर वृक्षाला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आणि हनुमानांचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर उजव्या हाताचा स्पर्श करून तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर या वृक्षाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे. तर खाली पडलेलं जर पान असेल तर तेच तुम्ही घ्यायचं आहे, नसेल तर मग वृक्षाला तुम्हाला क्षमा याचना करून हे पान तुम्ही कशासाठी नेत आहात तर तशी प्रार्थना करून तुम्हाला त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे आणि ते घरी आणायचं आहे. त्यानंतर घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर लाल चंदन जे असतं तर ते घ्यायचं आहे किंवा लाल कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाची एक काडी घेऊन तुम्हाला या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. अगदी 1 ते 2 शब्दांमध्ये तुमच्या मनातील इच्छा लिहा. मग ती इच्छा तुमची नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, पैशांच्या आर्थिक अडचणींबद्दल असेल किंवा शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला या पानावरती लिहायची आहे आणि त्यानंतर ते पान थोडेसे काळे उडीद जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, म्हणजेच मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम काळे उडीद त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून हनुमानांना तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. त्यानंतर तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो उद्या हनुमान जयंतीला आवर्जून करायचा आहे. सकाळी 12 वाजण्यापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर या दिवशी अनेक जण पिंपळाच्या पानांची माळ म्हणजे पिंपळाच्या पानांची माळ जी आहे तर ती हनुमानांना अर्पण करत असतात आणि या दिवशी पिंपळाच्या पानांच्या संबंधित आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणून तुम्ही या दिवशी पहा पिंपळाच्या पानांची माळ सुद्धा हनुमानांना अर्पण करू शकता. 11 किंवा 7 पानांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी पहा रुईच्या पानांचे तुम्हाला माळ सुद्धा हनुमानांना अर्पण करायची आहे. असं म्हणतात की जो व्यक्ती भक्तिभावाने रुईच्या पानांची माळ हनुमानांना अर्पण करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामधले सर्व दुःख, संकट, कष्ट हे सगळं काही दूर होतं, सुखाची प्राप्ती होते, मनोकामना सुद्धा त्या व्यक्तीच्या पूर्ण होतात. म्हणून शक्य असेल तर रुईच्या पानांची माळ सुद्धा तुम्ही हनुमानांना आवर्जून उद्याच्या दिवशी अर्पण करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.